नमस्कार, मंजिरी प्रसाद ओक या तुमच्या यूट्यूबच्या चॅनलवर तुमचं आज परत एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी काहीतरी मस्त recipe घेऊन आले आणि
एक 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 मिनिट, काय आहे? Nivedita Saraf recipe channel आहे, मंजिरी प्रसाद ओक. नमस्कार, निवेदिता सराफ recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप
येस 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 खूप स्वागत आहे.
माझी खूप खूप दिवसांपासूनची इच्छा होती की मंजूनी माझ्या चॅनलवरती यावं. शेवटी ॲट लास्ट मंजू आज तू आली आहेस.
आणि नाही, माझीही इच्छा होती, फक्त आमचा आमचं टायमिंग जमत नव्हतं, म्हणजे असं काही न येण्याचं काहीच कारण नव्हतं.
आता मंजिरीनी मंजिरी प्रसाद ओक, मंजिरीने प्रसादने एक त्यांचं छान नवीन चॅनल सुरू केलंय आणि त्या चॅनलवरती ती रेसिपीज दाखवते. त्या दोघांचे खूप छान छान रील्स असतात आणि अशी मज्जा मज्जा असते. तुम्ही नक्की तिच्या त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हे इन्स्पिरेशन आहे आमच्यासाठी, कारण ह्या ही व्यक्ती ज्या पद्धतीने टचवूड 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 काम करते आणि जी एनर्जी असते आणि जो काही म्हणजे भेटल्यानंतर त्यांच्याकडनं काहीतरी घेऊनच जावं असं वाटतं आणि अक्षरशः लाज वाटते आम्हाला की की काय कुठून आणायची ही एनर्जी. आणि कसं मी प्रसादला त्या दिवशी म्हटलं की मी त्यांच्या चॅनलसाठी शूटिंगला जाते, तर म्हणजे आणि त्यांची या सिरियलचं शूटिंग म्हटलं मला माहीत नाही सध्याचं स्टेटस, पण त्या ते करून करता आणि अशाच हसतमुख असतात. त्यामुळे मला आणि प्रसादला हे इन्स्पिरेशन आहे. आमच्या प्रचंड लाडक्या आहेत त्या, आमचं खूप प्रेम आहे यांच्यावर, मामावर.
आणि ते ते दोघंही आमचे खूप लाडके आहेत, कारण प्रसाद बरोबर मी वाडा चिरेबंदी मग्न तळ्याकाठी दहा वर्ष एक नाटक केलं आणि मी असं सर्व्हाइव्ह केलं.
येस.
ह्याच्याबद्दल तू मला काय मेडल देशील?
नाही, मला द्या ना, मी जास्त सर्व केलंय त्यांच्याबरोबर.
नाही नाही, आमचा प्रसाद गोड आहे. असू दे का, असू दे.
पुढे आपण recipe ला सुरुवात करूया या वाक्यावर.
आज मंजू आपल्याला एक व्हेजिटेरियन recipe दाखवणार आहे. नंतर तिने मला प्रॉमिस केलंय की ती येऊन परत आपला नॉनव्हेज recipe पण शेअर करणार आहे.
येस येस नक्की.
तर आता एक व्हेजिटेरियन recipe तू काय दाखवणार आहेस?
मी आज दाखवतेय स्टफ दुधी.
स्टफ दुधी. म्हणजे दुधी ही भाजी युजली लोकांना कशी आवडू शकते असा प्रश्न असतो, पण तू हे जे काही सगळं गोळा केलंस त्याच्यावरनं मला असं वाटतं काहीतरी मस्त असणार आहे.
हो, करेक्ट करेक्ट करेक्ट. हो, कारण आमच्याकडे पण सेम आहे. दुधी म्हणल्यावर नाकं वाकडी होतात की नाहीच खायचंय वगैरे, तर त्यातनं काय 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 इन्व्हेंट करून मी जरा एक प्रयत्न केलाय.
आणि मंजिरी अत्यंतिक सुगरण आहे. मला खूप तिच्या हाताला चव आहे आणि इतके वेगवेगळे प्रकार ती करत असते. आणि आणि पुढे जाऊन ती ना खूप असं घरातलं सगळं नीटनेटकं ठेवणं, ती खूप आर्टिस्टिक आहे, बहुआयामी आहे. सध्या एक इन्फ्लुएन्सर म्हणून पण मंजू तू खूप काय काय करत असतेस, which I really admire and appreciate.
Thank you.
आणि ती छान असं तिच्या घरी गेलं ना की इतकं सुंदर सगळं लावलेलं असतं, डेकोरेशन छान असतं.
बरोबर बरोबर ऍक्च्युली खूप कौतुक होत आहे मला ना, खूप कसं तरी.
ते पण तू तुझ्या चॅनलवरती दाखवतेस ना, म्हणजे काय काय आपण घरो घरात काय छान डेकोरेटिव्ह करू शकतो.
होय होय, ते पण घरात, हो होय होय.
सो असं तिच्या चॅनलवरती ती नुसतंच फूड नाही तर ती बऱ्याच गोष्टींचं असं.
हा, म्हणजे जस्ट सुरू केलंय आम्ही, त्यामुळे आम्ही काय काय एक्सप्लोअर करतोय, बघू लोकांना काय आवडतंय त्याप्रमाणे.
पण तुमची रील्स खूप व्हायरल होतात दोघांची. मी आता परवा एक बघितलं, मस्त मस्त रील होतं दोघांचं. या प्रसादला तर काय सांगायलाच नको.
Correct correct.
चला तर आपण आपल्याला इन्ग्रेडियंट्स काय लागतात ते बघूया.
येस, हा पाव किलो dudhi आहे आणि हा आपण असा गोल कापून घेतलाय, असा एवढा जाडसर आहे तो.
हा, मुख्य काय म्हणजे बघा जाड ठेवले ते.
हा हा,
हा, आणि आता मधलं तू काढलं नाहीयेस ना?
काढायचंय, त्याच्यातच आपण ते स्टफ करणार आहोत.
अच्छा अच्छा, बरोबर.
हा हा, त्यामुळे अजून काढायचंय.
आणि हे पाव किलो दुधीच्या प्रमाणात सगळं काही आहे.
सगळं सामान आहे, बरोबर.
सांग आता काय पाव.
आपल्याला तीन टोमॅटो घेतले, चिरून घेतले, जे आपण नंतर मिक्सरमधनं काढणार आहोत, त्यामुळे खूप बारीक चिरायची गरज नाही.
बर.
पाव किलोला थोडंसं जास्त पनीर आहे, सॉरी दीडशे ग्रॅमला थोडंसं जास्त पनीर आहे. त्यातलं दीडशे ग्रॅम आपण ह्याला घालणार आहोत, बाकीचं नंतर ग्रेव्हीत घालू. एक कांदा मोठा चिरलाय जो नंतर मिक्सरमधनं बारीक करणार आहोत, आणि हा बारीक चिरलेला कांदा आहे जो आपल्याला फोडणीत टाकायचा.
हे दोन कांदे, एक जाड जाड कापलेला, एक बारीक कापलेला.
दोन कांदा बारीक कापलेला आहे. हे आठ दहा काजू आहे, चार लाल मिरच्या आहेत आणि हिरवी मिरची बारीक चिरलेली.
बर.
त्याच्यानंतर फोडणीसाठी तूप घेतलंय आणि कोथिंबीर,
हा, आणि नेहमीप्रमाणे हळद, तिखट, मीठ, masala असेल ना.
masala आहे. हो हो, सुरू करूया.
आपण सुरू करूया करायला. हे साधं आहे बघा, हे साधं सिम्पल कुकी कटर आहे, त्यालाच
त्या बटाणे गेले. हा, कुकी कटर आहे.
ठीक आहे.
त्यामुळे हा शेपही छान आला बघा मला.
हो, किती छान आला ना. का बघा, अशा तिने मस्त सत्याने.
थोडक्यात मधलं काढून घ्यायचंय, ज्याच्यात आपण आता ते नंतर सगळं स्टफ करणार.
ओके, परफेक्ट. आता काय करायचं?
आता आपण हे उकडून घेऊया पाण्यामधनं. एक खूप शिजवायचं नाहीये, अर्ध कच्चं अर्ध थोडंसं करून घेऊया.
हा, तुला मीठ टाकायचं त्याचं?
नाही, नको.
किती वेळ साधारण उकळू द्यायचं?
मला मी मगाशी म्हणलं तसं ते खूप शिजवायचे नाहीये, पण बऱ्यापैकी मऊ झाले पाहिजेत. मला असं वाटतं थोडं पाणी लागेल मग.
अजून घेऊ.
बोला बोल. एक दहा मिनिटं. dudhi तसा शिजायला फार वेळ लागत नाही, पटकनच, हा पटकन शिजेल.
हो अगं, म्हणजे पटकन शिजतो. आता तुला हे बाकीच्याच स्टफिंग बनवायचंय,
हो, हे स्टफिंग बनवायचंय तोपर्यंत ही शिजेल, म्हणजे हे शिजेपर्यंत.
मग आपण हे आत गॅसवरती शिजवायला ठेवूया, मग आपल्याला स्टफिंग बनवता येईल.
हो हो, चालेल.
माझं back kitchen is very efficient.
Okay.
माझी सविता आणि सरिता <laughs> हे थोडं आतमध्ये होऊ दे, तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये करायला घेऊया. मग हे मी स्टर फ्रायवर टाकते, म्हणजे तुला स्टर फ्रायच करायचंय ना.
हो हो हो.
आता हे तुला काय पहिलं तूप टाकायचं असेल हे.
तूप
आता ती त्या दुधीमध्ये भरायचं स्टफिंग बनवते.
दोन चमचे तूप घातलं मी. तूप गरम झालं याच्यात हा एक चिरलेला कांदा,
हा,
कांदा थोडासा मऊ झाला की आपण त्यात पनीर घालूया.
हा
आता ह्यातलं थोडंसं पनीर ठेवतेय मी, हे आपलं साधारण पाव किलो आहे, थोडंसं ठेवतेय
हा हा म्हणजे साधारणतः तू दोनशे ग्रॅम घालशील आणि शंभर ग्रॅम ठेव.
मी, ऍक्च्युली दीडशे घालतेय मी, ठेवून देते. ओके, मीठ लागतं. मला अजून ना मी recipe बनवताना हे सांगता येत नाही किती काय काय घ्यायचं, मी अंदाजे
हो ना, ते मी पण शिकले अगं, म्हणजे मला सुद्धा काही येत नव्हतं. मी सगळं
मला दीड इंच आलं याचा कधीच काही शोध लागलेला नाही अजून, म्हणजे म्हणजे किती.
आपली आपल्या घरी कसं सांगायचं नाही का, एवढंच घे ग.
आता आपण मिरची घालूया.
हा, एकच घेतली का?
एक मिरची हा बारीक चिरून घेतली, ती वाटून घेतली तरी चालणार आहे, पण ती मध्ये मध्ये आलेली छान लागेल दाताखाली. थोडंसं कोरडं होऊ दे, जरा पाणी सुटतं ना त्याला कांद्यामुळे.
हा
झालंय. थोडी कोथिंबीर घालूया.
हा, हे मगाशी तू गरम करत ठेवलं होतं ना, हे बघ ते झालेले वाटतात तुला?
हो, ते झालेले आहेत आता. हो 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 झाले.
बघ जरा खाली झाले ना, काढायचे बाहेर.
हा, मऊ झाले. हो हो, काढूया. त्याच्यावर काढले तरी चालेल.
हे झालंय तुमचं पनीर.
हो झालंय, आता ड्राय झालंय, ते आपण काढून घेऊया.
हा, तुला फोडणी आज भाऊ त्याच्यात द्यायचे.
होय होय
हा, हे थोडंसं क्लीन करू.
हो हो.
आता तिने पहा काय केलं, तिने हे ना मऊ होईपर्यंत असे dudhi शिजवून घेतले, हं, गोल कापलेले. तू कांद्यावरती पनीर, मीठ, हिरवी मिरची, कोथिंबीर घालून हे परतून घेतलं ते स्टफ.
हिरवी मिरची, कोथिंबीर. हो हो.
अरे वा, काय सुंदर दिसतंय.
आणि ते झालेत पण मोजकेच त्या आकाराचे. आता आपण हे आतमध्ये भरायचं.
भरायचं ते.
जे झाले ते काढते मी आता प्लेटमध्ये.
हा,
आता आपण masala करण्यासाठी कांदा घेतला, मग टोमॅटो घेतला,
हो. किती कमी तू वापरलेस तू, मला खरंच कमाल वाटते, छान वाटतंय त्यामुळे.
एक कांदा, तीन टोमॅटो, हे थोडे शिजू देऊया.
हां.
थोडंसं मीठ घाला मग शिजेल पटकन शिजेल.
हो घालते. हो, मीठ घातलं की ना रंग पण बदलतो आणि पटकन शिजतो.
हा बस. मिरची घालूया.
हां, चालतं, हे काढूया ते.
हो काढूया. या मसाल्यांचा वास जाईपर्यंत फक्त परतायचे आपल्याला एकदा आणि मिक्सरमधनं बारीक करून घ्या. हे झालंय आपलं आता, चांगलं शिजलंय.
हां, मस्त शिजलंय. हा,
हा हा मऊ झालंय.
बंद करायचं.
हो बंद करूया आणि आता हे मिक्सरमधनं काढून घेऊया.
अरे वा, काय सुंदर वास येतोय म्हणजे म्हणजे I am very eager to eat it.
मग चहा मध्ये म्हणजे झालं.
अगं काय छान दिसत, इतकं सगळं घातल्यावर काय छानच होणार की. जरासं आपण ते गार करूयात आणखी थोडं.
हो, ह्याच्यात फक्त आपल्याला दोन अजून गोष्टी घालायच्या आहेत, मी दाखवते काय.
हां, हो दाखव. हे सगळं आपण तिने जे वाटण करून घेतलंय ते आपण आता मिक्सरमध्ये घेतलंय. आता बघ ह्याच्यात काय घालायचं अजून.
आपण ह्या ज्या हे जे दुधीचं मधलं काढलं होतं ह्याच्यात घालणार.
हां, अरे वा, म्हणजे काही वेस्ट नाही.
येस, कोवळा होता.
आणि तो dudhi कोवळा होता चांगला ना.
हा, आणि थोडंसं पनीर.
हां, हे बघ, म्हणजे इतकं घातलंस ना तू.
हो हो, दीड आहे, मोठा दीड आहे.
किती, एक टेबल स्पून असेल? घालू सगळं घेऊ नको?
नाही नको, एवढं नको. हां बस बस.
हां
आता हे बारीक करून घेऊया पेस्ट.
चल बघा, मस्त वाटण झालंय. अरे वा वा वा, रंग आणि काय त्याचं.
रंग पण मस्त आला त्याचा,
तू एक खूप अप्रतिम recipe दाखवली आहेस मला मंजू.
खमंग वास.
आपण आता काय करूया,
थोडंसं तूप, किंचित अगदी एक चमचा,
तूपही तू कमी घालतेस सगळ्यात, खरंच मलाच राहवत नाही जास्त.
बस बस. आता ही एक क्षण त्यात घालते.
वा मस्त, ती दाट आणि छान झाली.
छान.
पनीरमुळे तितकी सुंदर झाली दाट.
हा, आणि ते दुधीचं पण घातलं ना, करेक्ट.
आणि काजू पण ना, आणि काजू पण ना. अरे वा, दिसतंय पण काय सुंदर ग कलर्स त्याचे.
हे असं म्हणजे आता ह्याच्यावर आपण ही ग्रेव्ही पसरवून टाकू जेव्हा, ऍक्च्युली हा dudhi हे कळणार नाही.
हम्म. हो.
सांगितलं की मी गंडवायला मी घरात करते dudhi खायला घालायला, आणि हाताची बोटं अशी चाटून चाटून खातात.
<laughs> खातात ना मग, म्हणजे काय का नाही.
मग काय, त्याच्याबरोबर नान, रोटी, गरम फुलके,
हा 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 हा. अरे वा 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 वा.
किंचित चालेल. थोडंसं पाणी घालू का मी घट्ट?
हो घाल, तुला हवं तर घाल.
हो, थोडस थोडस बस बस बस.
एक मस्त पटकन होणारी recipe शिकवली आपल्याला मंजूने.
थोडस क्रीम.
हा,
हे असं का म्हणजे हे काय जरुरी नाहीये, पण अर्थात त्यांनी चव.
पण जरा नाही थोडं दिसतं पण छान, थोडंसं छान असं ते क्रीमी क्रीमी वाटतं ना जरा.
हो हो, थोडीशी कोथिंबीर.
<laughs> वा, सुपर. तयार आहे. आपण ह्याला काय म्हणूया?
स्टफ dudhi.
स्टफ dudhi, dudhi नजाकत असं काहीतरी, हं?
हा.
असं काहीतरी आपण dudhi पनीर आम वगैरे अशी काहीतरी नावं दिली की जरा इंटरेस्टिंग वाटेल खायला.
हो हो, करेक्ट करेक्ट. येस, आपली डिश आता तयार आहे फायनली.
मस्त, डन.